विकास दादा हाय, welcome, स्वागत आहे विकास दादा लाईव्ह मध्ये. <coughs> विकास दादा जेवण झालं का? Like done. हो हो, thank you thank you दादा लाईक करण्यासाठी. जेवण झालं का विकास दादा? Thank you दादा लाईक करण्यासाठी. जेवण झाले का दादा तुमचे? हे बघा. हम्म, हो जेवण झालं. नाही माझं बाकी आहे आता, बस हे काय घरीच निघाले आता. आता घरी गेल्यानंतर जेवायचं. काय होतं विकास दादा? विकास दादा ब खूप दिवस झाले लाईव्ह वर आलीच नाही. उन्हाळा जोरात आहे. हो जोरात ऊन आहे. सावलीत आले की जरा बरं वाटते, उन्हात गेलं की जरा <laughs> चटके लागतात. काय होतं विकास दादा जेवायला?
हा अच्छा, कामात होतो त्यामुळे नाही टाइम भेटला. हो का दादा? ओके ओके, काही हरकत नाही. मसूर आमटी, ओके, छान की छानच. चालायला बिलकुल पण जोर नाही. हम्म. हम्म. कमेंट अडकले की काय? कमेंट करा कोण कोण आहे वरती लाईव्हला. गॅप पडला ना की असं असर होते लाईव्हला, येतच नाही मग जास्त कोणी. खूप गॅप पडला माझ्या लाईव्हला, खूप म्हणजे खूपच. व्यवस्थित लाईव्ह घेणं होत नाही ना, त्यामुळे बघा कसा असर झाला. हम्म. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांचं कुणाचं लाईक बाकी असेल त्यांनी लाईक पण करा. नवीन वाल्यांनी पण कमेंट करा. कोण कोण आहे वरती लाईव्हला कमेंट करा.
हा संदीप दादा लाईक, thank you Sandeep दादा लाईकसाठी. Welcome, स्वागत आहे तुमचे संदीप दादा लाईफमध्ये. संदीप दादा, काय माहीत काय झालं, लाईव्हला आता येतच नाही जास्त कोणी. नाही तर माझ्या लाईव्हला एकशे हे सॉरी शंभर दीडशे दोनशे लोक असायचे. आता कालपासून लाईव्हला काय असर झाला काय माहिती, कालपासून नाहीच जास्त आता काय. किसी की नजर तो लगी, किसकी नजर लगी. दीडशे दोनशे लोक असायचे लाईव्हवरती कंटिन्यू. जेवण झालं का संदीप दादा? विद्याताई क्रांतिकारी जय भीम नमोबुद्धाय. विजय दादा welcome, स्वागत आहे विजय दादा लाईव्ह मध्ये. जय भीम नमो बुद्धाय welcome. विजय दादा जेवण झालं का? आपल्यालाच नाही सर्वांच्या लाईव्हला लोक नाहीत. प्रगतीची जी लाईव्ह तीनशे लोक होते आता वीस आहे, सर्व लाईव्ह कमी जास्त होतात. जेवण झाले का आपले? झाले हो का? Okay okay. माझं जेवण बाकी आहे, बस आता घरीच निघाले. आता घरी गेल्यानंतर जेवण करणार. मा मी बघितलं होतं त्यांच्या लाईव्हवरती लोक तरी माझ्या याच्यावरती होती, भरपूर होती संदीप दादा, दीडशे दोनशे होती परवापर्यंत. परवा नाही लाईव्ह घेतली ना तेव्हापासून असर पडला बघा, नाहीत आता. हो ताई माझं जेवण झालं. ताई तुम्ही कुठे जात आहे? विजय दादा घरी, कामावरून घरी जात आहे त्या. आता माझं जेवण बाकी आहे, घरी गेल्यानंतर जेवते. आता एवढी जोरात भूक लागलेली आहे ना, खूप भूक लागली आज. घरी चालली दादा मी कामावरून, झालं माझं आजचं. विजय दादा काय होतं जेवायला? मी आल्यामुळे नाही बरं का लोक कमी झाली. अंधश <laughs> अंधश्रद्धा पाळू नका. नाही हो संदीप दादा, मी म्हणलं का तुम्हाला असं? संदीप दादा मी म्हणले का तुम्हाला असं? मला पण माहिती आहे की हे सोशल मीडिया आहे, सोशल मीडिया ही यूट्यूब आहे दादा, आपल्या हातात थोडी ना आहे, ते सर्व अल्गोरिदममध्ये आहे. यूट्यूब ज्याला ला व्हायरल करायचं आहे तेव्हा व्हायरल करते बरोबर, आज नाही येत उद्या येतील.
किंवा अजून सुद्धा मी परत जर लाईव्ह चालू केली ना परत सुद्धा येऊ शकतात. असं थोडी येते, हे कुणाच्याच हातात नसतं, ते ॲटोमॅटिक ह्याच्यावरती असतं. ताई कशानं जात आहे? विजय दादा चालत चालत जात आहे, चालत. जवळ आहे ना, काही लांब नाही. पण मला आहे ना थोडी भूक लागली, त्यामुळे मी हळूहळू चालते. संदीप दादा मी असंच बोलले, मला पण माहिती आहे. अंधश्रद्धा हे काय म्हणतात त्याला, नजर वगैरे नसते लागत, ते आपल्या हातात पण नाहीये. व्ह्यूज येणं नाही येणं, किती पण चांगले व्हिडिओ टाका, कधी कधी तुमच्या याचे व्ह्यूज डाऊन होतात. पण एक आहे संदीप दादा, जर तुमच्या लॉंग व्हिडिओला चांगले व्ह्यूज आले ना तर लाईव्हवरती व्ह्यूज येत नाही, आणि लाईव्हवरती जर चांगले व्ह्यूज आले ना तर लॉंग व्हिडिओला चांगले व्ह्यूज येत नाही. मंगलजी घाडेकर एक महिन्यापूर्वी दोनशे लोक लाईव्ह होती. शुभा शुभांगी पाटील चारशे लोक, आता वीस नाही येत, निराश होऊ नका. नाही नाही, निराश नाही होत. हां हां, एकदम एका दिवसातच कमी झाले ना परवा लाईव्ह. आणि आपण कंटिन्यू जर घेतलं ना तर काही असर होत नाही. पण माझी दोन मध्ये बंद होती ना. माझ्या आईचा लाडकं बाळ, नमस्कार नमस्कार ताई, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये दादा. ताई ऊन खूप आहे एवढ्या उन्हात. हो विजय दादा, ऊन खूप आहे. आतापर्यंत सावलीतच होते, म्हणजे टॉवरमध्ये गेले होते मी बिल्डिंगमध्ये सर्वे करायला. आता समजा अशा बिल्डिंग आहेत ना सात सात आठ आठ मजल्याच्या, अशा बिल्डिंगमध्ये जावं लागते, मग काही ऊन वगैरे लागत नाही. पण मग आता घरी जाताना थोडंसं घरी जाताना थोडंफार उन्हाचं आहे. ताई आपलं गाव कुठलं आहे? मी मुंबईवरून आहे. माझ्या आईचं लाडकं बाळ. दादा आहात का ताई आहात? मला असं वाटतं दादाच आहात. मी मुंबईवरून आहे, तुम्ही कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? प्रशांत जाधव दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. ओके ताई सावकाश जा. हो विजय दादा सावकाशच, मी तालुका अंबाजोगाई. ओके ओके <laughs> दादा, पण मला मला पण चॅनल करायचे होते सुरू, पण हे खूप अवघड आहे वायटी. हां वायटी थोडं अहो संदीप दादा, एकदा जर तुम्ही याच्यामध्ये आले ना यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये, मग काही अवघड नाही. आता मला चॅनल ओपन करून सहा सात महिने झाले बघा. सहा सात महिन्यामध्ये मी चॅनल मॉनिटाईज केलं. बस करायचं आहे आता. प्रशांत दादा म्हणता कोणता सर्वे? कुटुंब पाहणी सर्वे दादा, सर्व सर्वे आहे तो. एस पी एफचा सर्वे, कुटुंब पाहणी सर्वे, सगळे सर्वे करते. जनगणनेचा सर्वे.
हा आमचा एरिया आहे. लाईव्हला लाईक करा. काय अनथम क्लासिक ॲक्युमन क्लासिक बॅटरी होम, welcome, स्वागत आहे दादा तुमच्या लाईव्हमध्ये. कुठून आहे तुम्ही? बॅटरी होम तुम्ही तर हो संदीप दादा मागच बोललेले तुम्हाला चॅनल चालू करायचं आहे, मग तुम्ही अजून नाही केलं का? कसली वाट बघताय, करायचं ना चालू. सर्व तयारी केली पण भीती वाटते. हां हां, आमची कमेंट वाचलीच नाही. प्रशांत दादा वाचली की? कोणता सर्वे करता मॅडम, ही कमेंट होती ना लास्टला, वाचली की? अहो एकावर एक कमेंट वाचते मी प्रशांत दादा, पण अशी कुठली कमेंट असते की ती स्वतः यूट्यूबकडून हाईड होती, ती माझ्याकडे पण येत नाही, मग मी तीच फक्त वाचू शकत नाही. बाकी सर्व कमेंट मी रीड करते. जे यूट्यूबकडून हाईड होते ना तीच कमेंट नाही वाचत, बाकी सगळ्या कमेंट वाचते. भीती कशाची वाटते संदीप दादा? तुम्हाला काय वाटते? तुम्ही जसे लोकांना बोलले तसे तुम्हाला बोलतील. तुमच्या आईचे तुम्ही लाडके बाळ दादा नमस्कार. विजय दादा म्हणताय. <laughs> विजय दादा हो का, काय करता? हो का, काय करता प्रशांत दादा? प्रशांत दादा का मी का आशा वर्करचा जॉब करते. ते आपण प्रत्येक कमेंटचं उत्तर दिलं बरं का तुम्हाला प्रशांत दादा. मी मी आशा वर्कर आहे ना. कैलास कोळकर दादा हाय, welcome, स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये कैलास दादा. कैलास दादा झालं का जेवण? खूप कष्ट आहे आणि एक लाख व्ह्यूज आले तर मुश्किलपणाने चाळीस डॉलर भेटतात. हो बघा दादा, प्रशांत दादा म्हणताय हम्म म्हणजे लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
एक लाख व्ह्यूज आले तर मुश्किलने, पण येतात. संदीप दादा, एकदा का व्ह्यूज यायला लागले ना, खूप व्ह्यूज येतात, खूप पैसे येतात. माझं जेवण झालं आहे. नाही हो कैला दादा, बस मी घरीच चालले आता. घरी गेल्यानंतर जेवण करणार. जेवण बाकी आहे दादा. भिंत येईल मधा, समोर बघून चला हो ताई. निळा आकाश दादा, आकाश दादा स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये. एक मिनिट हाँ. नहीं मैंने इधर कोई नहीं है, मुझे लगा कोई है. आकाश दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. आकाश दादा जेवण झालं का? कसे आहात? भिंत नाही आहे, सरळ सरळ रस्ता आहे आकाश दादा. जेवण झालं का आकाश दादा? आज खूप उशीर झाला जेवण करण्यासाठी. हो कैला दादा, सर्वे चालू होता ना, मग आता सर्वे करून घरी चालली आहे मी. आकाश दादा जय भीम, जय शिवराय. विजय भाऊ आकाश दादा म्हणतायत. आकाश दादा तब्येत कशी आहे? हो मी पण मस्त आहे आकाश दादा. पोहोचले मी माझी फायनली बिल्डिंगमध्ये. मस्त आहे मी ताई. हो का आकाश दादा? मस्तच पाहिजे बघा. लाईव्हला लाईक करा सर्वांनी, नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा नारळ पाडले आमच्या तिथं, दाखवू का नारळ? नारळाचे झाडं आहेत ना, बघा कसे नारळ पाडले. दीपक भटुले दादा हाय, नमस्कार, welcome, स्वागत आहे दीपक दादा लाईव्हमध्ये. दीपक दादा कुठून आहे तुम्ही? लाईव्ह कुठून बघताय? थकल्या का ताई तुम्ही? हो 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 दादा, भूक लागली ना. अहिल्यानगर हो का? ओके ओके दीपक दादा. ताई नारळ कुणी पाडले? विजयदादा जी लोक आहेत ना दाखवली ना, त्याच लोकांनी नारळ पाडली आणि तीच लोक घेऊन चाललेत. काहीतरी भेटत असेल त्यांना त्याच्यातून, म्हणजे खूप सारे होतात ना. हे बघा झाडाला ओझं होते ना, सर्व झाडांची कटिंग केली नारळाची. भरपूर झाडं आहेत अशी दादा सोसायटीमध्ये.
तुम्हाला दम लागलाय कैला तर दम नाही लागला, मला भूक लागली. पायऱ्या चढवत पण नाही येत मला आता. भूक लागल्यावर कसं थकल्यासारखं होते ना, तसं झालंय. लाईक करा सर्वांनी. हाय, काय आलं?
काय नाही.
जेवला?
नाही.
होमवर्क चालू आहे?
नाही ना, आता संपला.
आत्ता संपला.
हा.
मला पाणी आण बरं माठातलं.
थोडा थोडा वेळ.
फ्रेश होऊन जेवण करा, मस्त दोन तास आराम करा. बस तेच संदीप दादा आता. अरे बापरे ताई, मग ते पैसे देत असतील ना तुम्हाला? हो विजय दादा, सरकारचं सरकार पेमेंट आहे ना आम्हाला, सरकारी जॉब आहे विजय दादा. पैसे कोण देत असेल? प्रफुल्ल दादा जय भीम, नमो बुद्धाय, welcome, स्वागत आहे प्रफुल्ल दादा लाईव्हमध्ये. प्रफुल्ल दादा जेवण झाले का? मजल्यावर तुमचं घर आहे? चौथ्या मजल्यावर दादा, कैला दादा. हं.
अजून आणू?
बस चौथ्या मजल्यावर आहे कैला दादा आमचं घर. हॅप्पी रंगपंचमी संपली दादा. नाही आज रंगपंचमी आहे नाही का? हम्म, नारळवाले नारळवाले देत असतील ते सोसायटीवाल्यांना काही, आम्हाला नाही माहिती. वॉचमॅन आहे, वॉचमॅनला देत असतील काही. नारळ पण देतात ते, तिथं गेलो ना मागायला, ते नारळ पण देतात. पण ते नारळ घरी आणून फोडायचे कशाने? फोडायचा विचार येतो तो नारळ, नाही तर नारळ पण मिळतात ते. गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून दादा. प्रफुल्ल दादा जेवण झाले का? गुड आफ्टरनून प्रफुल्ल दादा, जेवण झाले का प्रफुल्ल दादा?
करू मग.
लाईव्हला लाईक करा सर्वांनी. ताई तुम्ही जेवलात काय? नाही हो प्रफुल्ल दादा, बस जस्ट आत्ताच घरात आले, पाणीच पिलं फक्त घरात आल्यानंतर, अजून जेवण बाकी आहे दादा.
मी जेवलो आहे. हो, पाणी घ्या, जास्त पाणी पिऊ नका. नाही, जास्त नाही पिला, अर्धा ग्लासच पिला. तहान लागलेली होती ना म्हणून अर्धा गॅस अर्धा ग्लास पिला. नाही उन्हातून आल्यानंतर आल्या आल्या पाणी पिणं हे चुकीचं आहे. आल्या आल्या कधीच नाही पाणी प्यायचं, त्यांनी मळमळ चालू होते मग. ओके ताई, फ्रेश होऊन पहिलं जेवून घ्या. हो प्रफुल दादा, बस. काळूबाई वारे आहे का अंगात आईसाहेब? महेश जाधव दादा, इकडं कोणाच्या अंगात येत नाही, तुम्ही चुकीच्या ठिकाणी आले. जाऊ द्या ताई, तुम्ही एक स्कूटी घ्या. हो, दाजी घेणार आहेत विजय दादा. दाजी आ होती विजय दादा माझ्याकडे स्कूटी, पण ती वापरली नाही ना म्हणून आता किती पाच सहा महिने नाही, चार पाच महिने झाले असतील विकली, माहिती आहे का? कारण नुसतं दादा एका जागेवर पडून होती घेतली तेव्हापासून. दाजीने वापरली ती थोडीफार, कारण दोन दोन गाड्या आहेत ना, मग दाजीला कामावर जायला दुसरी आहे आणि एक दुसरी होती ती स्कूटी होती, नुसतं पडून होती ती, उन्हाने दादा पावसाने खराब होत चाललेली. मग आम्ही विचार केला की जेवढं आपण ते घेतली ना तेवढे पण यायची नाही, म्हणून मग विकून टाकली ती. आत्ता आता परत घ्यायचं म्हणतायत दाजी. एक भाचा प्रफुल्ल दादा एक आहे, एक स्कूलला गेला, ते एकाचा अभ्यास चालू होता. हे बघा मी आली तर त्याचा होमवर्क चालू होता. आणि एक गेलेला आहे स्कूलला. नेट आहे ना?
आहे.
हम्म. बाळा तेच ते तेच ते ड्रॉइंग नाही काढायचं ना रे, दुसरं पण काढायचं. तुला ते एकच येते का कार्टूनचं? दुसरे पण असतात की. पडून पडून गाडी खराब होते ते. हो प्रफुल्ल दादा, अहो खूप दिवस झाले ते एकाच जागेवरती होती, त्याच्यामुळे ना ते खराब होत चाललेली. मग दाजी बोलले की विकून टाकतो, जेव्हा लागेल तेव्हा परत घेता येईल. मग ती गाडी विकून टाकली आम्ही. आताच विकलं, असं काय माहिती जॉब लागणार आहे, मग जॉब लागला आता, आता परत गाडी घ्यायची. चला मग मी आता फ्रेश होते, मग नंतर करीन मी पाच वाजता परत चालू. पटापट लाईक करा सर्वांनी, अजून दोनच लाईक आहेत. नाही विजय दादा, सहा लाईक आहेत, सहा. ताई हॉटस्पॉट लावा पहिला, कारण नेटवर्क प्रॉब्लेम येत आहे. हो प्रफुल्ल दादा, वायफाय लावलं, वायफाय जॉईन केलं, लाईक केलं, बाय बाय. हो कैला दादा चालेल, बाय बाय. Thank you Kaila दादा, लाईव्हला आले. आता मी पण बंद करते, परत पाच वाजता लाईव्ह चालू करेल, पाचला, पाचला बरोबर.
तोपर्यंत जेवण वगैरे करते, आराम करते थोडंसं आणि मग पाच वाजता लाईव्ह चालू करेल. ओके ओके हो ओके प्रफुल्ल दादा. चला विजय दादा, प्रफुल्ल दादा, अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती? आकाश दादा, कैलास दादा, सगळ्यांना बाय बाय. अशोक अशोक दादा जय भीम, welcome, स्वागत आहे अशोक दादा लाईव्ह मध्ये. अशोक दादा जेवण झालं का? बरं, जेवून आराम करा थोडा वेळ. हो जेवते ना आता, भूक लागलेली आहे आज मला, भूक लागली. सात मजले उतरावे लागले खाली आज. दुनिया चले ना काय साक काय साक सशकी I am Bangladesh. बरं, जेवून आराम करा. अशोक दादा म्हणतात हो ओके ओके. ज्यांचं कोणाचं लाईक बाकी असेल ना त्यांनी लाईव्हला लाईक करा. परत पाच वाजता लाईव्ह चालू करते. ताई मला आतापर्यंत दोनच लाईक दिसत होते. हो का विजय दादा? आता सात लाईक झालेले आहेत विजय दादा. सात लाईक ते सेकंड नंबरचं तुमचं आणि हे म्हणजे दोनच लाईक दिसत आहेत तुम्हाला, बरोबर आहे. आता आठ लाईक आहे. अशोक दादा जेवण झालं का? ताई आठ नंबर लाईक डन केलाय. हो thank you thank you विजय दादा. नव्हतं मिळत पोटाला आता कमी नाही नोटाला, नव्हतं मिळत पोटाला आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई. चला आता बाय, बंद करू का? चला सगळ्यांना बाय. मग नंतर पाच वाजता परत लाईव्ह चालू करते.